मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. सदर कथानकाचे नाव आहे चल घराक जाऊया, दुसरो कोंबो कापूया आणि पोटभर जेवूया. आमच्या शेजारच्या गावी एक बाई रानात म्हणजे बारीयेत सुकी लाकडे गोळा करायला गेली. लाकडे गोळा करता करता उशीर झाला. ती रानात घाबरली. त्या दिवसापासून ती कशी तरी करायला व वागायला लागली. तिचा नवरा देवऋषीकडे म्हणजेच मांत्रिकाकडे गेला. चौकशी केली. मांत्रिक म्हणाला, त्या बारयेतल्या देवचारान म्हणजे जाग्यावाल्यान तिका झपाटल्यान असा. रानात जाऊन देवपान करूचा लागत. जाग्यार जाऊन देवचाराक नारळ व कोंबो देवचो लागत. कोंबड्याचा मुंडक्या देवचाराक देऊन बाकीचो कोंबो घरात आणून खाऊ शकता. सगळी तयारी करून मांत्रिक, यजमानी आणि एक असे तिघेजण तिन्ही सांजेला बारयेत गेले. समोर मोकळी जागा होती. त्याच्या मागे आंब्याचे झाड होते. त्याच्या बाजूला करवंदीच्या झाडी होत्या. ही जागा चांगली असा, आजूबाजूक माणूस हा काय नाही बघा, नाहीतर आपण उतारो करायचो आणि त्याच्यावर चढायचो, नसता लापडा. एक आंब्याचे पान आणले, त्यावर तांदूळ काळे ठेवले. देवचाराक गाराणे घालून नारळ फोडला. दोन नारळाच्या फोडी पानावर दोन दोन फोडी डावी उजवीकडे फेकल्या. कोंबडा कापणाऱ्याला मांत्रिक म्हणाला, कोंबड्याचो पाग एका पायाखाली व कोंबड्याचो तगडो दुसऱ्या पायाखाली घे. कोंबो कापल्यावर कोंबड्याचा डोक्या त्या आंब्याखाली भिरको. कोंबो पुढे अलगद अलग जावक होयो. तो नाचत नाचत त्या झाडाखाली पुढे जाऊन जावक होयो, मागे येता कामा नये. कोंबो सोडल्यावर सगळ्यांनी डोळे मिटायचे. मी म्हणान, तुका भक्ष्य दिलो असा, तो पावन करून घे महाराजा. तुम्ही सगळ्यांनी डोळे मिटून म्हणायचा होय महाराजा आणि डोळे उघडायचे. होय महाराजा बोलून झाल्यावर सगळ्यांनी डोळे उघडले. बघतात तो काय, मान तोड्या कोंबड्याला घेऊन कोल्हो रानात पळान गेलो.
कोणा काय सुचेना. नंतर बोंब मारायला लागले, you you चू चू you you, धर धर. कसला काय नि कसला काय. त्याचे असे झाले, भुकेला कोल्हा आपले भक्ष्य शोधत होता. अचानक माणसाच्या बघून तो घाबरला व करवंदीच्या जाळीत जाऊन लपला. आंधळा मागतो एक डोळा, देव देवतो दोन डोळे, तशातली गत. यजमानाचा तोंड पाडला. तसो मांत्रिक म्हणालो, कशाक तोंड पाडसस, देवपान 100% भागला. ज्याचो भक्ष्य होतो तो कोल्ह्याच्या रूपात घेऊन गेलो. चल घराक जाऊया, दुसरो कोंबू कापूया आणि पोटभर जेवूया. मी प्रफुल्ल शामराव सावंत, मुक्काम पोस्ट नाटळ खांदरवाडी, तालुका कणकवली. सध्याचा पत्ता खारदेवनगर, घाटला, चेंबूर.